MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मांडवगण येथील पिंपळसुटी रोड ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरातील ग्रामपंचायत मिळकतीत करण्यात आलेले तब्बल एकवीस अतिक्रमणे हटवली. ही कारवाई ग्रामपंचायत प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाने पोलीस बंदोबस्तात केली आहे. यावेळी परिसरातील अनधिकृत टपऱ्या हटवण्यात आल्या. मांडवगण फराटा येथे गेल्या तीन वर्षापूर्वी माऊली मंदिर ते वरदविनायक हॉस्पिटल या दरम्यान तब्बल पाच कोटी रुपये खर्च करून सिमेंट रस्ता तयार केला होता. परंतु काही ठिकाणी रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण असल्याने रस्त्याचे काम अपूर्ण होते. अखेर अतिक्रमण निष्कासित करण्याच्या आदेशानंतर गुरुवारी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाने एकवीस अतिक्रमणावर हातोडा चालवून कारवाई केली. मांडवगण फराटा ग्रामपंचायतीचे सहा कर्मचारी, दोन पोलीस अधिकारी, पंधरा पोलीस अधिकारी अशा मनुष्यबळासह दोन जेसीबी मशीन, दोन ट्रॅक्टर आदी संसाधनांच्या साहाय्याने ही कारवाई केली. ही कारवाई द्वेषापोटी केली आहे असे ज्यांचे अतिक्रमण काढले आहे त्यांचे म्हणणे आहे.
आपलं नाव सांगा.
विक्रम वसंतराव चव्हाण, राहणार मांडवगण फराटा, हॉटेल व्यवसाय आहे आमचा.
आत्ता जी ग्रामपंचायतीने जी अतिक्रमणधारकांची कारवाई केलेली आहे त्या कारवाई संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
आता प्रत्यक्ष हॉटेल व्यवसायाच्या पुढं बी त्यांच्या जेवढे मार्जिन पाहिजे त्याच्यापेक्षा माझे पुढं मोकळी जागा दहा फुटापेक्षा जास्त आहे आणि माझ्या हॉटेल मूळ ह्याला अजिबात त्यांचा धक्का लागत नव्हता. सार्वजनिक बांधकाम विभागावाल्यांनी बी सगळं ॲक्वायर केली ती जागा, तर माझ्या मूळ हॉटेलला अजिबात धक्का नव्हता लावला. आता ही आकाशापोटी यांनी यांनी कारवाई केलेली, ते एवढ्या गावाच्या पुढं आमचं काय नाही नाविलाज झाला. आता माझं उपजीविका ते व्यवसायावरच असल्यामुळं आता हे आमच्याकडं ते व्यवसायाचं पोटापाण्याचाच प्रश्न उभा झाला राहिला आता आमच्या पुढं.
या कारवाईच्या संदर्भात आपण काही कायदेशीर प्रक्रिया करणार आहात?
आता सगळ्यांच्या विचाराने हे कायदेशीर प्रोसिजरमध्ये आहेच ना, आम्ही करणारच आहे.
ओके. नमस्कार, आपलं महाराष्ट्र मीडिया न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आपलं नाव काय?
माझे नाव मोहनराव किसनराव चकोर, राहणार मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आत्ता जी ग्रामपंचायतने अतिक्रमणधारकांवरती जी कारवाई करण्यात आलेली आहे तर त्या कारवाई संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
मुळात सर, अतिक्रमण हा शब्द चुकीचा आहे, कारण आम्ही सर्व व्यावसायिक हे प्रमाणित आहेत. सर्वांना ग्रामपंचायतने पर परमिशन देऊनच प्रत्येकजण व्यवसाय करत आहे. आणि मला ना ग्रामसेवकने नोटरी करून, बेमुदत नोटरी करून दिलेली आहे व्यवसायासाठी आणि परवानगी दिलेली आहे व्यवसाय करा म्हणून. आणि स चालू दुकान असताना आज मनमानी कारभाराप्रमाणे कारभार ग्रामसेवक आणि सरपंच पोलिसांना हाताशी धरून आमच्या दुकानांवर जे सी बी चालवला. त्यांच्याकडे रीतसर अशी कोणतीच परमिशन नव्हती.
आत्ता जे अतिक्रमण केलं त्यामध्ये अ, तुमचा गाळा काढण्याच्या संदर्भात काय रस्त्यावरती अतिक्रमण होतं किंवा अ, गटर लाईन किंवा विकास कामाला काय तुमचं दुकान अडथळा निर्माण करत होतं का?
हां, बरोबर आहे. विकास कामासाठी आमचं दुकान जर त्यांना गटर लाईन टाकायची चार एक मीटरची म्हणजे चार फूट हा अंदाजे, तर आमच्या दुकानापासून सात फूट जागा शिल्लक आहे. त्यामुळे व्यवसायाला असं दुकानाला कोणाला म्हणजे व्य- विकास कामासाठी आमचा अजिबात अडथळा येत नव्हता दुकानाला.
विकास काम.
आम्ही तसं लेखी दिलेलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये आमचा जबाब घेतला त्यावेळेस आम्ही लिहून दिलेलं आहे की आमचं बाबा ह्याच्यासाठी हरकत नाही, आम्ही आम्ही बी गावकरीचे, आम्हाला बी विकास काम आवश्यक आहे.
यानंतर आता ती तुमच्यावरची जी कारवाई झाली करण्यात आलेली आहे तर त्या कारवाई संदर्भात पुढील काय प्रोसेस का कारवाई किंवा प- प्रक्रिया तुम्ही करणार आहात का?
आम्ही यापुढे न्याय सर्वांच्या संमतीने न्यायालयीन कारवाईसाठी सज्ज तयार आहोत.
ओके, धन्यवाद.
Thank you, आभारी.
गावच्या विकास कामात अतिक्रमणामुळे होणारा अडथळा हे सदर कारवाईमागील उद्दिष्ट आहे. भविष्यात सुद्धा गावाच्या विकासासाठी जिथे जिथे कठोर भूमिका घ्यावी लागेल तिथे खंबीरपणे गावासाठी उभे राहणार असल्याचे सरपंच समीक्षा कुरुमकर फराटे पाटील यांनी सांगितले.
दोन हजार वीस एकवीस साली गावामध्ये माऊली मंदिर ते तुकाई मंदिर रस्ता मंजूर झाला होता. त्यासाठी त्या रस्त्यालगत असलेले टपरी गाळे काढायचे गावामध्ये गाव बैठकीमध्ये ठरले होते व ते त्यापैकी जे गावाला सहकार्य करतील, ग्रामपंचायतला सहकार्य करतील व ते गाळे काढतील असे त्यांना आपण सरकारी दवाखान्या शेजारी लिलावामध्ये गाळे देऊ असे ठरले होते. त्यापैकी पंचेचाळीस लोकांनी त्यातले गाळे आपले ग्रामपंचायतला सहकार्य करत काढले व राहिलेले पंधरा ते सोळा गाळे त्यांनी आपले अतिक्रमण काढले नाही. त्यासाठी सेपरेट आपण एक गाव बैठक ठेवली. त्यांना आपण तीन ते चार वेळा नोटिसा दिल्या होत्या, परंतु त्यांनी ऐकले नाही. त्यानंतर आपण जुन्या ठरावांच्या आधारे अतिक्रमण काढले पोलीस प्रोटेक्शन घेऊन. अतिक्रमण काढल्यानंतर आता राहिलेली अपूर्ण कामे, रस्ता अरुण रस्त्याची एक पट्टी रुंदीकरण करणे, बाग दुरुस्ती करणे, तसेच ड्रेनेज लाईन करणे ही राहिलेली अपूर्ण कामे आता पूर्ण करण्यात येतील. त्याचप्रमाणे इथून पुढे गावासाठी जर काही कठोर भूमिका घ्यायला लागली तर आम्ही त्यासाठी ठामपणे उभं राहून ते करून घेणारच. धन्यवाद.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.